नागपूरच्या बैठकीत काय झालं होतं?
काय झालं नाही, लगीन जुळत होतं, जुळत आलतं, पण नवरदेवानं हुंडा एवढा मोठा मागितला की ऐकणारे आम्ही बेशुद्ध पडायचं फक्त राहिलो होतो. आणि राज्याचे नेते फडणवीस साहेबांनी एकच सांगितलं, मी तत्वानं आणि निष्ठेनं राजकारण करत असतो, मदत करून अनेकांची मी जीवनं उभा केली, असल्या फालतू गोष्टी मला आवडत नाहीत. मी भविष्यात तुम्हाला मदत करीन आणि तुम्हाला संकटातनं बाहेर काढेन, पण असल्या गोष्टी बोलणार असेल तर तुम्ही असंच परत निघून जावा. आम्ही निघून आलो.
बरं, इकडे काय आश्वासन? पवार साहेबांनी लगेच विमानात उतरलो, रिक्षात बसलो म्हणतो.
आता उत्तमरावनंच बिचाऱ्यानं सांगितलं की सहा महिन्यापासून आमचं ठरलेलं आहे, फक्त मी भाजप खेळवत होतो, त्यात आता ग-, ती मला गुरु म्हणतो, गुरुला बी खेळवलं, आता काय खेळत असतं. ज्याची त्याची कर्म ज्याची त्याला फळ. उत्तमरावच्या कर्माचं फळ भगवंत त्याला देईल. पण मला माळशिरस तालुक्याची जनता उत्तमरावपेक्षा जादा माहीत आहे. उत्तमरावला मी इयत्ता बारावीत असताना राजकारणात मी रात्री अकराला जाऊन प्रवेश करून पद दिलंय. माळशिरसची जनता प्रचंड स्वाभिमानी आहे. सहकार महर्षींच्यापासून त्या घराण्याला एक संघर्ष करणारी एक फळी आहे. ती फळी संसार उद्योग झालं, तुरुंगात केली, काट्या खाल्ल्या, लाट्या खाल्ल्या, डोकी फुटली, अनेकांना मर्डरच्या धमक्या दिल्या, पण ही फळी कधी डगमगली नाही. वेगवेगळ्या टप्प्यात वेगवेगळ्या लोकांनी जर नेतृत्व केलं, पण फळी मजबूत आहे, कायम आहे. आज सोमनाथांना वाघमोडे, काका मोठे, आप्पासाहेब देशमुख असे अनेक मान्यवर मंडळी मैदानात उतरलीत आणि जनता या बाजीनाना जगताप सरपंचासारख्या लो-, सर्वसामान्य तगड्या पोरांच्या मागे निघून जाईल, उत्तमराव मोकळा होईल.
रावण कुठे?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.